नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, पोषण ट्रॅकरचं तेवीस पॉईंट एक हे नवीन व्हर्जन आलेलं आणि या व्हर्जनमध्ये जे काही थोडे छोटे मोठे इश्यू होते ते पूर्णपणे इश्यू क्लिअर करण्यात आलेले आहेत आणि आता पोषण ट्रॅकर हे व्यवस्थितपणे चालायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ज्या अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस ताईंनी अजूनपर्यंत लाभार्थ्यांची संख्या नोंदवलेली नाही आहे त्यांनी लगेचच आपले न्यू रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. ते कशा पद्धतीने न्यू रजिस्ट्रेशन करायचे, त्याची काय पद्धत असणार आहे, हे सर्व सविस्तरपणे आपण लाईव्ह बघणार आहेत. तर ते कशा पद्धतीने करायचे हे तर आपण जाणून घेणार आहोत. परंतु आयुक्तालयाकडून एक असा मेसेज आला आहे की जर लाभार्थी संख्या जर झिरो असेल तर त्या अंगणवाडीची मान्यता ही रद्द होणार आहे. बघा, गरोदर माता असू द्या किंवा स्तनदा माता असू द्या, लाभार्थी संख्या जर यांची झिरो असेल तर त्या अंगणवाडीची मान्यता ही वरूनच रद्द होणार आहे. त्यामुळे नंतर आपल्या ऑफिसकडून किंवा इतर कोणत्याही कारणाने ती लाभार्थी अंगणवाडीची मान्यता नंतर मिळणार नाही आहे. त्यामुळे जर आपल्याला आपल्या अंगणवाडीची मान्यता रद्द करायची नसेल तर सर्व अंगणवाडी सेविकांना एकच विनंती आहे की ज्यावेळेस आपल्याजवळ अंगणवाडी लाभार्थी नोंदणीस येतात त्यावेळेस त्यांची लाभार्थी नोंदणी नाही झाली तर त्यांचे डॉक्युमेंट ठेवून घ्यायचे आहेत व नंतर थोड्या वेळाने पुन्हा जर प्रयत्न केला तर ती लाभार्थी संख्या ही भरली जाणार आहे. त्या लाभार्थीचा फॉर्म हा न्यू रजिस्ट्रेशन हा भरला जाणार आहे. तो कशा पद्धतीने भरायचा हे जाणून घेऊया. बघा, सर्वात प्रथम तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे रजिस्टर बेनिफिशरी या बटनावरती क्लिक करायचं आहे. बघा, याच्यावरती क्लिक केल्यानंतर मी एका गरोदर महि-, मला भरपूर अशा महिलांच्या कमेंट आलेल्या आहे की त्यांच्या गरोदर माता आणि स्तनदा माता या भरल्या जात नाही. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला गरोदर माता कशा पद्धतीने भरायच्या हे जाण हेच दाखवणार आहे. बघा, प्रेग्नेंट वुमन या बटनावरती टच करायचं आहे. नवीन प्रेग्नेंट वुमनचा फॉर्म ओपन होत आहे. तो फॉर्म ओपन झाल्यानंतर पूर्णपणे हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने गरोदर महिलेचं नाव, पतीचं नाव, त्यांची डेट ऑफ बर्थ हे सर्व माहिती भरून घ्यायची आहे. व ही पूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला इथं स सबमिट हे बटन दिसत आहे. हे सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर बघा, सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही स्क्रीनवर मेसेज पाहू शकता, beneficiary account creation in progress. तर हे आता प्रोग्रेसमध्ये गेलेलं आहे. ते प्रोग्रेसमध्ये गेलेलं आहे आपण कशा पद्धतीने काढायचे हे जाणून घ्या. बघा, गो टू होम याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर बेनिफिशरी याच्यावरती क्लिक करायचं आहे. बघा, इथं गरोदर महिलांचा मी ओपन करत आहे. गरोदर महिलांचा फॉर्म ओपन केला तर तुम्ही स्क्रीनवर इथं पाहू शकता, मी आयेशा अकीब मनेरी या महिलेचा फॉर्म भरलेला आहे. इथं कोणत्याही पद्धतीने फॉर्म दिसत नाही. तर तो आता तर तो आता कशा पद्धतीने फॉर्म याच्यामध्ये आणायचा हे जाणून घेऊया. तर बघा, बॅक घ्यायचा आहे आणि बॅक घेतल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर इथं वरती दोन ऑप्शन दिसत आहे. इथं तुम्हाला सर्वांना दिसत आहे, या याच्यावरती क्लिक करायचं आहे. बघा, याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दोन ऑप्शन दिसत आहेत.
जसे की बेनिफिशरी आणि दुसरा आहे तो म्हणजे ज्या महिलेचा आता आपण गरोदरमध्ये नोंदणी केलेली आहे त्या महिलेचा फॉर्म आपण भरलेला आहे. तर अशा पद्धतीने हे आलेलं आहे. तर इथं स्टार्ट हे बटन दिसत आहे, या बटनावरती फक्त क्लिक करायचं आहे. बघा स्टार्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर ही आपली ॲक्टिव्हिटी किंवा हे जे आपण हे काम केलेलं आहे ते पूर्णपणे भरले जाणार आहे. तर बघा हे स्टार्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर पूर्ण रेकॉर्ड रेकॉर्ड हे जे पेंडिंगमध्ये होतं ते पूर्णपणे भरलं गेलेलं आहे. आणि आता आपण बॅक घेऊन पाहूया की त्या महिलेचं नाव आलं की नाही. बघा गरोदर महिलांवरती क्लिक करायचं, दोन आकडा दिसत आता ते झिरो आलेला आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. तर आता गरोदर महिलांच्या लिस्टमध्ये जाऊन बघूया की त्या महिलेचं नाव आलं किंवा नाही ते. तर बघा स्क्रीनवर हे आयशा आकिब मनेरी या महिलेचं नाव आलेलं आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर सर्व महिलांना विनंती आहे की अशाच पद्धतीने सर्व अंगणवाडी ताईंनी त्यांची जी काही माहिती आहे ती याच पद्धतीने नवीन नोंदणी करायची आहे. आणि नवीन नोंदणी केल्यानंतर जे तुम्हाला इथं बॅक घेतल्यानंतर बघा इथं जे झिरो दिसत आहे, तुम्हाला बॅक घेऊन दाखवते मी, इथं झिरो दिसत आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि जर इथं काही आपल्याला पेंडिंगमध्ये ऑप्शन आले असतील तर त्या ऑप्शनला स्टार्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर आपला फॉर्म हा सबमिट होणार आहे, आपली माहिती सक्सेसफुली भरली जाणार आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. कारण की बघा आता जर ग नवीन नोंदणी जर नाही केली तर अंगणवाडीच्या भरपूर अशा समस्या वाढणार आहेत. पोषण ट्रॅकर जेव्हापासून आलेला आहे तेव्हापासून अंगणवाडी सेविकेंना ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने माहिती ठेवावी लागते, परंतु आयुक्तालयाकडे माहिती जाते ती ऑनलाईन पद्धतीने माहिती जात आहे. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविकेंना ऑनलाईन पोषण ट्रॅकरमध्ये नाव भरणं हे खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे ज्या अंगणवाडी सेविकांना मदतनीस ताईंना हा फॉर्म भरण्यास अडचण येत ना येत आहे त्या अंगणवाडी ताईपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना हे फॉर्म भरण्यास मदत होईल, नवीन नोंदणी करण्यास मदत होईल. याच पद्धतीने गरोदर महिला असू द्या, स्तनदा माता असू द्या किंवा सहा महिने ते तीन वर्ष बालके असू द्या किंवा तीन वर्ष ते सहा वर्ष बालके असू द्या, सर्वांची माहिती याच पद्धतीने भरायची आहे आणि हीच प्रोसिजर आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी.